रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्यांची माफी सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे होता आंदोलन करायची वेळच उद्या आलेली पाहिजे होती सरकारनं जबाबदारी हात वरती केली म्हणून ही व्यवस्था आली ढाई घंटे बातचीत हुई बहुत खड़ा जंगी हुई तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे से लड़ने को तैयार थे। तारीख मिल गई जो सरकार पहले कर्ज माफी का बोला ही नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने यह सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता आजिट शेतकरी बांधवांना देणार सरकारला देऊ आमच्या नेत्यांना देऊ हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्याने गेले असते त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं खर तर हे जर आले नसते तर एकटा बच्चू कळू पाहिजे त्या ताकदीनं लढू शकलं नसतं हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय आठ महिन्यापासून लढतोय आम्ही पायाले भिंगले दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं चार वाजता नंतर चार वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन झालं पदयात्रा झाली रायगडचं उपोषण झालं सातत्यानं चालू आहे आणि एवढंच सगळं करून सुद्धा काही लोक का अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा आंदोलन पुढच्या कराव का नाही कराव या मानसिकते माणूस हे मला वाटतं तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे पुन्हा एबीपी माझा ना नको जो तो विषय तर काढण्यासारखं तुमचं अधिक नाव पहिलेच बदनाम आहे तेक शाला करता। तारिंगा तारिंगा आता ते कशाला बदनाम करतात माझा नेहमी बीजेपी माझा प्रश्न आणतो आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार त्याच्यावर निर्णय होईल कसा आम्ही जिवंत आहोत माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडूर आंदोलन कराले काय माणूस मेला काय जिवंत आहे ना आम्ही समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे काय हे होणार आहे काय असं कसं काय आम्ही का? जिंदा आहे ना आम्ही पेक्षा जास्त पैसे लागतील कारण की एनपीए जे झाला आहे तीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त आहे आजले श्री शेतकरी काढले तरी पंधरा वीस हजार कोटी रुपये लागतील सरकारला लोन घ्यावं लागेल काय चर्चा झाली बैठकीमध्ये माझं काय म्हणत आहे त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच आर्थिक कमजोरी आहेच म्हणजे वामनराव चढ साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे हे त्यांचं नेहमीच वाक्य असत त्याच्या अशा सगळ्या हमारा व्यवस्थित आहे आमच्या ज्या दणका राहायला कर्जमाफी करावंच लागेल जर तीस जून दोन हजार सव्वीसच्या जर मुक्ती जर झाली नाही सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही ज्या ज्या खरी नाही सरकार वाह धुएंगे अमुख

त्यामुळे कर्ज घेतायचं हा सांगायला गेलो तारीख घेऊन आलेलो आहोत खर तर कर्जमाफीची कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे लक्षात घ्या का, है हो। सरकार, में है। में गया का जे सरकार या सगळ्या गोष्टी पासून योग्य वेळ अशी म्हणत होती ते योग्य वेग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यानं सगळ्या नेत्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीस ची एकोणतीस ची असू शकली असती ते आम्ही आता आणलेली आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सरकार नेहमीच सांगत होत आहे सा का कधी कधी सुरुवाती जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीच बोललोच नाही अशा अजितदादा म्हणा आम्ही कुठे बोललोय देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे पाच वर्षात कधीही करू आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोदरीच्या अन्न त्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी जी असेल जी असेल आमचे जी असेल शट्टी साहेब तुपकरजी जी असेल जी पोहरेजी असेल या सगळ्यांच्या मोठ्यापणानं यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे तारखेपासून जे सरकार पळत होत ते सरकार तारखेवर आणून ठेवलं हे सगळ्यात मोठं यश आहे आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहेत अनेक बारकावे आहेत आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही आम्ही वाज ठेवणार सरकारचं अभिनंदन करतोच आहे आभार मानतोय इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना अजित दादा असेल या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला त्याबद्दल त्यांचा आभारच आहे परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही फसवणूक केलेली आहे काल तुमच्यासोबत एका जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण हे बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्यानं तो तो आपलं स्वातंत्र्य मत असत मला असं वाटतं का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं आम्ही त्यांना समजून घेऊ खर तर ही जे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं त्याच्या मागचं दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होणार आहे लक्षात घ्या जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीस वाला आला असता एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे तोच नेमका सुटला असता याचे अनेक फायदे आहे आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं हो। ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टी मध्ये आपण समजून घेतलं पाहिजे काही घरी बनून कॉमेंट करणारे लोक आहे काही आपले मत व्यक्त करणारे आहे कधी आंदोलन केलं नाही कधी बाहेर रस्त्यावर आले नाही आम्ही एवढी मेहनत घेतली लागण तेवढे गुन्हे दाखल घेतले रात्रीचा दिवस केला रक्ताच पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतं त्याला आम्ही काही करायचं नाही आहे आमचं मन पवित्र आहे शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट जर दगा फटका झाला तर, तर तयार है। हम झुकने वाले सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर दोन जर कार्यकर्त्यांवर मला वाटते गुन्हे दाखल केले तर दा अटक कराव ना त्यांनी आम्ही तयार आहोत हे का आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार त्या पद्धतीचं समोर येणार तेवढा रोष व्यक्त करणार सरकार जेवढं नमवायचं तेवढं नमवाचा प्रयत्न करेल एका इकडे मॅनेज झाल्याच्या बातम्या होत्या दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतय हे कुठला प्रकार आहे लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज एक आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे आमच्या लोकांनी आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे आंदोलन संपलं नाही आंदोलन संपलं नाही जेथपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तो पर्यंत आंदोलन संपणार नाही थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार हम ह्या खडे आहे आम्ही जिंदा आहे त्याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं तुम्हाला माहिती आहे दोन हजार सात ते आठ च आबावरती आलेले होते त्याच नागपुरानं ना, रायगड मध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धरतीवर हो आम्ही यशस्वी केलेला आणि त्याच्यामुळं

त्यांना भेटतो त्यांना समजून घेतोय आता वामनराव चटपांचं आयुष्य शेतकरी मध्ये गेलं जानकरांचं गेलं तुमचे नवले साहेबांचं गेलं राजू शेट्टीचं गेलं म्हणजे एक मला समजत नाही दुर्दैवी गोष्ट आहे मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठल्याही आरोप विरोप कुठल्याही होत नव्हतं फार प्रामाणिकतेने लोक आंदोलन करत्यावरच म्हणजे लढणारा असतं का नाही अरे तुझ्या छातीत नाही लागली रे ते छातीत लागायला पाहिजे होती पायात का लागली असे काही लोक इतके विचित्र बुद्धीचे पैदा झालेले आहे मला माहित म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत गोळी लागली तर त्याला बरं वाटत वाढ अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे दिव्यांगांचा आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी शेवटीच्या संदर्भात दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे मच्छीमाराचा व्हायची आहे मेंढपाळांची चर्चा झाली में आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर ते पण बैठक या हप्त्यामध्ये होणार विषय असा एकंदरीत आहे मला वाटतं आपण मीडियाने खूप आम्हाला साथ दिली आपण मानाव तेवढे आपले आभार कमीच आहे सगळ्या मीडियाचा मी आभारही मानतो आपल्याला धन्यवाद देतोय आंदोलन काळामध्ये ये बताइए कोई मापदंड तय किया गया कि इन किसानों को वंचित रखा जाए क्या बड़े देखो किसान सरकार अभी छह महीने का उसमें सब टाइम है पहले गोष्ट समिति का अभी कोई वैल्यू नहीं है घोषणा हो चुकी है कर्ज माफी की घोषणा अगर हुई समिति नाम मात्र है आप देखो इस बात को हाँ घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे जीत क्यों हुई है तारीख दी है कर्ज माफी की घोषणा हुई है इसीलिए यह जीत है यह हार नहीं है बैठक में ये भी बोला गया है कि बड़े किसान उनको बिल्कुल है अगर मेरे को मेरे को जरूरत नहीं है तुम्हारा जो संपादक है वो अगर किसान है तो जरूरत है क्या उसको नहीं है ना तो ये बात करके समिति फिर एक मुद्दा है कि हमें सर्व संगठन उसे किस तरीके से आंदोलन को मुख्यमंत्री से बातचीत हुई आपकी अभी देखो ढाई घंटे बातचीत हुई बहुत खड़ा जंगी हुई तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे ताकत से लड़ने को तैयार थे तारीख मिल गई जो सरकार पहले हमने कर्जे माफी का बोला ही नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है कर्जा माफी की घोषणा की है सरकार ने ये सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता तो आज है। एक मिनट यार हिंदी वाले की तारीख वाली